नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नांदेड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक कालपासून पुढील एक महिना कौठा येथील मोदी ग्राउंडवर हलवण्यात आलं आहे. शहरातील बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम हाती घेण्यात आल्यामुळे हा बदल करण्यात आला आहे. मात्र स्थलांतरित करण्यात आलेल्या या बसस्थानकावर पिण्यासाठी पाणी, बसण्यासाठी खुर्च्या, इतर सोयीसुविधा नसल्याने प्रवासी त्रस्त झालेत. या बसस्थानकावर प्रशासनाने सोयीसुविधा पुरवाव्यात अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.
माझं नाव दिनेश गोविंद राकेवार. हे बसस्टँड इथं मामा चौकात आल्यामुळं मोदी गार्डनमध्ये प्रवाशांना खूप त्रास होत आहे, जेणेकरून ॲटो भेटत नाही आणि ॲटोवाले त्यांची मनमानी करत आहे. आवाज तवा रेट सांगत आहेत भाडे घेण्यासाठी. फक्त सरकारला विनंती आहे की या लवकरात लवकर जुन्या बसस्टँडचं काम करून घ्या आणि तिकडे बसस्टँड चालू करा. ती सोय वगैरे काही नाही आहे इथं, बसण्याची सोय नाही आहे, ऊन आहे भरपूर, लेकरं लहान लहान येतात इथं, त्यांना तहान वगैरे लागते, खायची सोय नाही, हॉटेल वगैरे काही नाही आहे इथं. फक्त सर विनंती आहे सरकारला पाण्याची, बाथरूमची, जेणेकरून महिलांना त्रास होऊ नये, लेडीजला त्रास होऊ नये.